जनतेच्या मनातील खासदार. सोशल मीडियावर मोहिते पाटील यांचा जनतेच्या प्रतिक्रियाचा बोलबाला वाढत आहे. सध्या माढा लोकसभा निवडणुकीचे वारे वाहू लागले आहे. मोहिते पाटील फॅन हे आपापल्या परीने सोशल मीडियावर मोहिते पाटील यांची माहिती, अनुभव, काय कामे केली यासह अनेक योजनांची गावोगावी अंमलबजावणी कशा पद्धतीने करतात सांगितले जात आहे. माढा लोकसभा मतदारसंघात फक्त मोहिते पाटील ब्रँड असाही नारा दिला जात आहे. त्यामुळे मोहिते पाटील कार्यकर्त्यांनी धैर्यशील मोहिते पाटील हेच माढा लोकसभेचे खासदार होणार असे बोलले जात आहे. तर पाहूया जनतेच्या मोहिते पाटील यांच्याबद्दलच्या प्रतिक्रिया.
नरसिंह बाबाच्या मंदिरासाठी 33 लाखाचा निधी मंजूर करून दिला.
कामं केले ती आम्हाला बांधार दिलं. आम्ही बऱ्याच दिवस भट्ट्या दारूच्या काढत होतो, लोक यात कामाला जात होतो. आता आमच्यात लोक कामाला यायला लागली.
युवकांसाठी स्वयंरोजगार असेल, तरुणांसाठी शिक्षण असेल, प्रत्येक क्षेत्रात स्वतःचा अनुभव असणारं नेतृत्व.
सोलार पंप दिले, शेततळ्यांची पण कामं चांगली करून दिले.
गावगाड्यासाठी गेलं तरी माघारी लावत नाही.
म्हणूनच आपला माणूस
धैर्यशील भैया मोहिते पाटील.
तू चाल पुढं तुला रगाड्या.